नमस्कार आपण पाहत आहे भांडा न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात दारू प्यायली आईशी वाद झाला आणि थेट तलवारीने खून तासगाव हादरला तासगाव शहरातील इंदिरानगर झोपडपट्टी भागात मंगळवारी रात्री दारूच्या नशेत जगन चरण पवार वव्वेचाळीस या मुलानं स्वतःच्या आई शांताबाई चरण पवार व सत्तर यांचा तलवारीनं भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई पवारी आपल्या कुटुंबासोबत इंदिरानगर झोपडपट्टी भागात राहत होत्या मंगळवारी रात्री जगन हा दारूच्या नशेत घरी आला किरकोळ कारणावरून आईशी वाद झाला वादाच्या दरम्यान संतापाच्या भरात त्याने घरातील तलवार काढून आईवर वार केला या हल्ल्यात शांताबाई यांचा जागेत मृत्यू झाला पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस, पोलीस उपनिरीक्षक राजू छत्रे यांच्या नेतृत्वाखाली तासगाव पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेऊन आरोपी जगन पवाराला तात्काळ ताब्यात घेतलं या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती या घटनेनं तासगाव शहरात हळहळ व्यक्त होत होती पोलिसांकडून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे